शाळेचे दिवस प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय असतो. शाळा म्हटलं की भरपूर आठवणी शाळेच्या संबंधित असतात. पहिल्या वर्गापासून ते अगदी शेवटच्या दिवसापर्यंत अनेक गमतीदार तसेच भावनिक गोष्टी घडलेल्या असतात. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अशातच सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्या व्हिडिओला पाहून प्रत्येकाला आपल्या शाळेतील जिवलग मित्र किंवा मैत्रिणीची नक्कीच आठवण येईल. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओ दिसते की व्हिडिओ एका शाळेच्या वर्गातील आहे. त्यात वर्गात अनेक विद्यार्थिनी बाकावर बसलेले आहेत. त्यांच्यासमोर काही शिक्षकही आहेत. एक विद्यार्थिनी हातात माईक घेऊन वर्गात समोर उभी आहे. व्हिडिओ पाहून सुरुवातीला प्रत्येकाला असं वाटेल की ती भाषण देण्यासाठी उभी आहे, मात्र काही वेळाने ती जे काही बोलते ते ऐकून तुमच्याही डोळ्यात पाणी येईल. माईक घेऊन ती बोलते की माझी नियती नावाची मैत्रीण माझी बेस्ट फ्रेंड होती आणि माझ्या एका चुकीमुळे ती माझ्याशी बोलत नाही, पण मला तिच्याशी बोलावंसं वाटत आहे. मी तिला खूप वेळेस सॉरी म्हणते, ती माझ्याशी बोलली पाहिजे, इतकीच माझी इच्छा आहे. मैत्रिणीबद्दल बोलून झाल्यावर ती भावूक होऊन रडू लागते. तिला रडताना पाहून तिच्या बाजूला बसलेली शिक्षिका तिच्याजवळ येऊन तिचे डोळे पुसते, तसेच विद्यार्थी तिचे बोलणे ऐकून हसताना दिसत आहेत. पुढे एक विद्यार्थिनी तिच्या बेस्ट फ्रेंड नियतीजवळ जातो आणि तिला बोलण्यास सांगतो.
माझी नियती नावाची मैत्रीण खूप माझी बेस्ट फ्रेंड होती आणि माझी एकी चुकीमुळे ती माझ्याशी आता बोलत नाही आणि मला खूप तिच्याशी बोलावं वाटतं. मी तिला खूप वेळेस सॉरी म्हणते. ती माझ्याशी बोलली पाहिजे, माझी इच्छा आहे.